नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग च्या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे सरचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओचा विषय देत असताना उन्हाळी हंगामातील प्लॉट सेकंड बेड म्हणजे पहिल्या बेडवरती कारल्याचं पीक घेतलं, त्याच्यानंतर त्याच बेडवरती आपण टोमॅटोचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केला या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत असताना भर टेम्परेचर होतं 40, 42, 45 अंश सेल्सिअस टेंपरेचर जात होतं, तरी पण ह्या टेम्परेचरमध्ये आपण कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप केला या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत असताना आपल्यासोबत ज्या शेतकऱ्याला आपण लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे त्या शेतकऱ्यासोबत सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
नानासाहेब विठ्ठल नरोडे.
मोठ्याने बोला.
नानासाहेब विठ्ठल नरोडे.
तालुका?
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आपला मोबाईल नंबर द्या.
जिल्हा पुणे. 7875045477.
तर मित्रांनो, उन्हाळी हंगामातील म्हणजे किती किती तारखेची लागवड आहे आता ही आपली?
ही हे 23 मार्च.
हा? 23 मार्च आणि त्यात सेकंड बेड. तर मित्रांनो, सेकंड बेडवरती आपण कशा पद्धतीने कामकाज केलं ते साईडला राहू द्या, पण आपण कसा प्लॉटला ग्रीनरी आणली, त्याचबरोबर आपण इथून पुढे फळाला साईज, चकाकी, चमक, गुणवत्ता आणि त्याचबरोबर फुलांचं सेटिंग आपण कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे. आता जर विचार केला तर आता अवकाळी पाऊस, अवकाळी पावसाचा पिरियड चालू आहे, त्यामध्ये आपल्याला प्लॉटमध्ये करपा, भुरी, डावणी आणि त्याचबरोबर फळ पोखरणारे अळी त्रास देऊ शकते. यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, करपा, भुरी, डावणी या सर्वांसाठी विरोधी काम करणार इक्वेशन प्रो. इक्वेशन प्रो घ्यायचे साधारणतः 16 लिटरला 20 ml आणि त्यासोबत घ्यायचे कोसाईड. कोसाईड घेत असाल तर साधारणतः 20 ग्रॅम आणि त्यासोबत एखादं कीटकनाशक घेत असताना आपण सोलोमनचा वापर करू शकतो 20 ml किंवा मोहेंटो एनर्जी 20 ml. ही एक फवारणी आपल्या तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर फवारणी करत त्याच्यानंतर ड्रीप अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फळाला साईज, चकाकी, चमक आणि गुणवत्ता, मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला 2 रुपये रेट जास्त भेटले पाहिजे. बरेचसे शेतकऱ्यांचे मला काल परवा आज फोन आले की साहेब तुम्ही बोलले होते बाजारभावाचा अंदाज दिला परवा दिवशी, म्हणजे साधारणतः आजच्या तारीख 18, 16 तारखेला मार्केट चढलं, मी 20 तारखेचा अंदाज दिला, 20 तारखेनंतर बऱ्यापैकी 15 ते 20 रुपये मार्केट होईल. अंदाज हा परफेक्ट खरा ठरला. पण मित्रांनो, अंदाज हा अंदाज असतो, तंतोतंत खरला जुळलेलाच आहे. पण मित्रांनो, 16 तारखेला जे मार्केट अप झालं, एक नारायणगाव मार्केटचा जर आपण विचार केला असता विरांग व्हरायटीला 500 550 रुपये मार्केट झालं, अथर्वला आणि सावला साधारणतः 300 350 400 रुपये मार्केट झालं. पण कालच्याला एक साधारणतः 17 तारखेचा विचार केला असता तर डाऊन झालं ते मार्केट, एक साधारणतः 300 200 250 रुपये मार्केट झालं ते.
300, 200, 250 मार्केट झाले ते भरपूर शेतकऱ्यांचे फोन आले, साहेब तुम्ही बोलले होते मार्केट चढ होते, अप होते, आपला साताऱ्याचा काय भाग असेल, नारायणगावचा काय भाग असेल. तर मित्रांनो आज पुन्हा एक साधारणतः 500-600 रुपये मार्केट झाले. हेच मार्केट जून महिन्यामधलं साधारणतः हेच मार्केट जूनमध्ये साधारणतः 1000, 1200, 1500 रुपये सुद्धा होऊ शकतं. आणि त्याचबरोबर एक 25 तारखेपर्यंत अंदाज जर दिला एक साधारणतः एक 700-800 रुपये पण कॅरेट होऊ शकतं. कारण जर विचार केला असता तर मागचा टेम्परेचरचे दिवस होते, त्या टेम्परेचरमध्ये बरेचसे जणांचे प्लॉट फेल झाले, पानांचे वाटे असेल, फळ सेटिंग झालं नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीमध्ये आपण ह्या स्टेजला प्लॉट असेल, किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
तरी 1.5 महिने फवारणी.
1.75 महिन्याचा.
हां,
1.75 महिन्याचा प्लॉट असेल तर मित्रांनो साधारणतः 50-52 दिवसाचे प्लॉट असतील तर त्यासाठी फळ फुगवण्याचा पिरियड राहतो. तर फळ फुगवण्यासाठी आपल्याला 0946 ICLचं 0946 घ्यायचे साधारणतः एकरी 5 किलो आणि त्यासोबत एलंगांचं फास्ट पोटॅश 5 लिटर एकरी. हे ड्रिपमधून आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्याचबरोबर आपल्याला कॅल्शियम मॅग्नेशियमचं आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे, तर आपल्याला साधारणतः त्याच्यानंतर देत असताना एक साधारणतः 4 ते 5 दिवसांनी द्यायचे साधारणतः 8047 ICLचीच ग्रेड आहे मित्रांनो. 8047 घ्यायचा, 8047 नसून भेटेल तर 13045 आपल्याला इथं वापर करायचा. 8047 5 किलो, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन साधारणतः 500 ग्रॅम. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन केले गेल्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना फळ पोखरणारे अळी त्रास देऊ शकते, तर त्यासाठी आपल्याला फवारणीच्या माध्यमातून एक्सपोनच घ्यायचे एकरी 34 ml हा एक स्प्रे आपल्याला तितकाच फायदेशीर ठरू शकतो. त्याच्यानंतर आपला प्लॉट साधारणतः 62-65 दिवसाचे येईल, अशा वेळेस आपला प्लॉट हार्वेस्टिंगला येतो. अशा वेळेस काय फवारणी केली गेली पाहिजे जेणेकरून प्लॉटवरती डावणी, भुरी, करपा आणि त्याचबरोबर आपल्याला फळाला आकर्षक रंग मिळाला पाहिजे आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर 2 रुपये रेट भेटले पाहिजे, फळाची टिकाऊ क्षमता वाढली गेली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला बाहेरचं लुना एक्सपिरियन्स घ्यायचे 100 लिटरला 20 ml स्टेप्टो 2 ग्रॅम आणि त्यासोबत घेत असताना फुलकळी सातत्याने त्याच्या चालू झाल्यानंतर सुद्धा प्लॉट आपल्याला फुलकळी अवस्थेमध्ये म्हणजे फुलकळी सेटिंग झाली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला कोरोमंडलचं फॅन्टॅक प्लस ही एक आपल्याला फवारणी फायदेशीर ठरू शकते. फुलं येत राहतील, फुलं 100% फुलाचं सेटिंग करून घ्यायचे. तर मित्रांनो त्याच्यानंतर एक 2 दिवसांनी RPS 76 50 ml, Bob 50 ml हा एक स्प्रे आणि त्यासोबत नागाळेसाठी आपल्या प्रिव्हेंटिव्ह नागाळे लालकोळीसाठी प्रिव्हेंटिव्ह काम करत असताना एक डोस साधारणतः 25 ml ही एक फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर ड्रिपांना द्रव व्यवस्थापन करत असताना 05234 आणि मॅग्नेशियम सल्फेटचं एक आपल्याला ॲप्लिकेशन कॅल्शियम नायट्रेट 8047 नंतर फायदेशीर ठरू शकतं. त्याच्या जेणेकरून आपल्या प्लॉटला ग्रीनरी शेवटपर्यंत टिकून राहील, पानं शेवटपर्यंत टिकून राहतील. एक दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल भर टेम्परेचर होतं, 40-42 अंश टेम्परेचर होतं. इथं जर आजूबाजूचा परिसर पाहिला तर डोंगराळ परिसर आहे. कॅमेरामॅन कॅमेरा फिरून दाखवा. डोंगराळ परिसर असताना सुद्धा 40-42 अंश सेल्सिअस टेम्परेचर आणि त्यात आपल्या कारल्याचं पहिलं आपण कारल्याचं उत्पन्न घेतलं, त्याच्यानंतर आपण टोमॅटोची लागवड केली. तर त्या प्लॉट तुम्ही करत असलेली शेती आणि सेकंड बेडच्या माध्यमातून टोमॅटो हा आता डेव्हलप झालाय, एक नंबर क्वालिटीचा आहे. आता ज्या टेम्परेचरचा विचार जर केला असता नवीन बेडवरती पण सुद्धा ह्या हंगामात शेतकऱ्यांना खूप सारे प्रॉब्लेम आहे. पानांच्या वाट्या असतील, व्हायरस असेल, त्याचबरोबर फुलकळी सेटिंग न होणे. या डॉक्टर तरकारी किंगचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवला?
लय मोठा फरक झाला.
काय काय सांगाल इतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना?
म्हणजे काय आले सध्या आताच्या काळात आपलं काय आले, तुमचं मार्गदर्शन घेतल्यानंतर प्लॉट माझा एकदम डेव्हलप झाला, एकदम मस्त झाला एकदम.
सेकंड बेड होता, सेकंड बेडच्या मानाने काय सांगाल तुम्ही?
असे सेकंडमध्ये नाही ना, तसं लय मोठा फरक झाला.
हा, तुम्ही खूप समाधानी आहात का?
समाधान आहे.
जे महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधव आहे ते शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला काय असेल तरकारी किंगच्या माध्यमातून?
समृद्धी तरकारी किंगला मी आज समृद्धी किंगला समृद्धी ॲग्रोटेकला सांगतो की यांचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही दुसरा.
समृद्ध ॲग्रोटेक. हा, किती फी दिली तुम्ही?
मी 1100 रुपये दिले.
तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आणखी एक उल्लेख करायचा राहिला तर मित्रांनो, ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल 15 मे पासून तर 15 जून पर्यंत फक्त 999 रुपयामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे. ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असतील त्यांनी ही तुम्हाला माहिती जर आवश्यक वाटत असेल त्यांनीच करा. मग 1000 रुपये फी भरायची, 999 रुपये तालुक्या प्लॉट लावून द्यायचा, तालुक्याच्या गावाला जायचं, साहेब प्लॉट डेव्हलप नाही होत आणि आळवण्या नाही केल्या, जबाबदारी मी घेत नाही. मित्रांनो, ज्यांना कोणाला प्रॉपरली शेड्यूल फॉलो करता येत असेल त्यांनीच मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनाची मी बळजबरी करत नाही. फक्त 999 रुपयामध्ये 15 मे पासून तर 15 जून पर्यंत फक्त 999 रुपये टोमॅटो पिकासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन फी असेल. ज्यांना कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी 9130973274 ह्या नंबरला संपर्क करा. तर दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल, इथून पुढे आता तुमचा कोबीचा पण प्लॉट डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेककडे 1100-1100 रुपये दोन्ही प्लॉटची फी दिली, तर डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या शेतीत खूप सारा बदल झाला, तुम्ही आत्ता सांगितलं.
हां हां आहे प्लॉट आहे. हां,
इथून पुढेही तुम्ही डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं मार्गदर्शन घ्याल का? आणि इतर महाराष्ट्रातील तुमच्या आजूबाजू शेतकरी असेल त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील?
मी त्यांना सांगतोय सध्या असं ह्या मार्गदर्शन घेतल्याशिवाय तुमचं पीक उत्पन्न जास्त वाढेल आणि हे ते गरजेचं आहे काळाचं.
गरजेचं आहे.
हां.
जे आजूबाजूच्या प्लॉटमध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये आत्ताच्या कंडिशनला काय फरक आहे?
कंडिशन लई फरक मोठा आहे.
मोठा फरक आहे. त्यांचे प्लॉट झालेच नाही.
झाले झाले ना असं हे झाले बघा, वाटा झाले अरे.
तर मित्रांनो वाट्या झाल्या. आपल्या प्लॉटमध्ये प्रमाण आहे पण नगण्य, एक 10-15% प्रमाण आहे.
हा बघा न त्याप्रमाणे ना आम्ही काय म्हणते, नवीन प्लॉटपेक्षा आपण दुहेरी पीक आहे त्यापेक्षा लय भारी चांगला आहे.
हा हा हा
हा
चांगला प्लॉट आला. जर तुम्ही इथून पुढे डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून प्लॉट रजिस्टर करसाल का?
करणार हो, याच्या पर्यायच नाही तो आम्हाला.
हा, किती 999 रुपये म्हणजे आत्ताच्या 15 मे पासून तर 15 जून पर्यंत.
<laughs>
आणि मित्रांनो, तुम्हाला इतर सीजनला प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर 1100 रुपयामध्ये आपण कोणतंही पीक असू द्या, तुमचं चवळी असू द्या, कोबी असू द्या, तरकारीमधले ऑलराऊंडर कोणतेही पीक असू द्या, फक्त 1100 रुपयामध्ये आपण लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन घेतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल, सेकंड बेडवरती आपण कशा पद्धतीने प्लॉट रजिस्टर केला आणि ज्यांचे कोणते प्लॉट डेव्हलप नसून झाले तर त्यांच्यासाठी हा आवर्जून व्हिडिओ पाठवा. एवढीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्वाही देतो. नमस्कार.